माझ्या कार्यक्रमामध्ये महिलांना प्राधान्य जास्त आहे बरं का मंडळी, थोडासा राग येऊ द्या, महिलांना प्राधान्य जास्त आहे. तुम्ही दोघींनी डान्स केला पाहिजे असं ताईंचं मत आहे बरं का, है की नाही? म्हणून बारीक झालं पाहिजे घुंगरू बारीक. नाचता नाचता बंद केलं तू कसा वरडला, कसा एकदा वरड बरं मला सांग, असं कधी वरडतात माहितीये का?
तेव्हा मित्रांनो, गड झाला गणाच्या माग गवळण आहे. सत्ययुगामध्ये आठवा अवतार प्रगट झाला तो श्रीकृष्णाचा. कृष्णाच्या चाड्या सांगणाऱ्या गवळणी राधा, गोदा, हिरा, नर्मदा, तारा, चंद्रावळी, सत्यभामा अशा नावाच्या होत्या. पण आता त्या गवळणी उरल्या नाही. त्या त्या गवळणीची आठवण घेऊन आपल्यापर्यंत पोचणारी गवळण आहे. या गाण्यातल्या गायकीमधली ती जादूगार आहे.
पिपरी आणि पंचक्रोशीतील जमलेल्या, बरोबर ना? पिपरी ना, गावाला जे काय माहित नसतं ते ह्यांना माहित असतं बरं का. पिपरी आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, तरुण बांधवांचं, आलेल्या मान्यवरांचं, दादांचे पै पाहुणे, मित्र परिवार आणि नातेवाईक यांचं माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी कार्याच्या मालकाला विनंती, जागेवर बसून कार्यक्रम ऐकावा, कारण कार्यक्रम खूप धडपड करून त्यांनी घेतलेला आहे, खूप विनवणी करून हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं, ताई माझ्या घरच्या मंडळी जी आहेत, ज्या महिला मंडळ आहेत माझ्या घरच्या, त्यांना माझा हा कार्यक्रम घ्यावं म्हणून त्यांनी माझ्याकडे विनंती केली आहे. जागरण गोंधळ करावं तर कोमल पाटोळेलाच आणून करावं अशी त्यांच्या घरच्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी ती पूर्ण केलेली आहे. महिला मंडळ या परिवारासाठी ज्यांना आपण आता समोर बघतोय त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा बरं. ज्यांनी मला बोलवलंय या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, आयोजक, नियोजक, कार्यक्रमाचे मालक, त्यांचं नाव आहे दादा धनाजी करचे साहेब आणि करचे परिवार, अण्णा धनाजी करचे, करचे परिवार, या दोघांच्या वतीने मी या ठिकाणी तुमच्या चरणाची सेवा करण्यासाठी आले आहे. जरी माझ्याकडून काही चुकलं तरी क्षमा असावी. आणि चौकावरती लक्ष द्या, ड्युटीवालं तुम्ही चौकावर लक्ष ठेवा. वारं सुटलेलं आहे म्हणून थोडंसं तुम्ही त्याला आवरून धरायचं आहे. आणि चिल्लर पार्टीला विनंती आहे, फक्त शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. माळशिरस तालुका, माळशिरस तालुक्यामध्ये तुम्ही अनेक अनेक पद्धतीचे कार्यक्रम बघितले असतील. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी जागरणाचा कार्यक्रम असो, यात्रेचा असो, बड्डेचा असो, कार्यक्रम कोणता बी असो, मी धार्मिक कार्यक्रम करते. तरुण बांधवांना विनंती आहे, ज्यांना कुणाला फरमाईश करायची आहे त्यांनी हिंदी मराठी लोकगीत लावण्या याची फरमाईश करायची नाही, विनंती आहे माझी. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना बक्षीस द्यायचं आहे त्यांनी चिठ्ठीवरती नाव लिहायचं आहे, नेत्रावकडे जमा करायचं आहे. तुमचं आदराने नाव घेतलं जाईल, बक्षीस स्वीकारले जाईल. तिसरी गोष्ट, माझ्या पार्टीमध्ये जी मुरळे आहेत त्या मुराळ्या तुमच्यापर्यंत पैशाला येणार नाहीयेत. मंडळी, माई बापा हो, तुमच्यापर्यंत एकही पोरगी पैसे घ्यायला येणार नाही, तुम्ही बोलू नये ही विनंती आहे माझी. ज्यांना कुणाला मुरळीला बक्षीस द्यायचंय, ज्या कोण्या मुलीला बक्षीस द्यायचंय तिच्या समोर आणून ठेवावा, ती कपडानं उचलून घेईल, असं काही हरकत नाहीये. हा, आणि दुसरी गोष्ट, कार्याच्या मालकासाठी परत एकदा महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि ड्युटीवालं टोपी घातली पाहिजे. एकटंच आहेत का ते ड्युटीवाले? एकटंच आहे का? जोड करी कुठे त्यांचं? झोपली, गावाला गेली. कारण ते बघा ना, एकटं वनवासवान दिसतंय का नाही? सगळं असून सुद्धा. म्हणून या ठिकाणी महिला मंडळ तुम्ही टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या, कारण मी तुमच्यासाठी या ठिकाणी आली आहे. दादांनी एवढा मोठा खर्च फक्त महिलांसाठी केला आहे, कारण आमचं पुरुष बांधव शंभर किलोमीटर जाऊन कार्यक्रम बघू शकतात, पण तुम्हाला कुठेही जाता येत नाहीये. म्हणून हा कार्यक्रम तुम्ही जास्त ऐकावं असं कार्याच्या मालकाची विनंती आहे.
नेहमीप्रमाणे
हा
तेहतीस कोटी देव जागरणाला बोलवले.
बोलवलं म्हणलं.
तेहतीस कोटी देवांचा लाडका देव श्री गजानन गणपती कुठलंही कार्य सिद्ध करत असताना गजाननाला बोलवलं जात आहे, त्याची विनवणी केली जाते, तशीच आपल्या पार्टीमधून केली आहे.
वा वा. हा खराय खराय केली की काय हो?
मग मला सांगा, अशा जुन्या माणसाचं म्हणणं असतं, पीठ तिथे चाळण आहे, चहा तिथे गाळण आहे, आणि गण तिथे काय आहे?
काय असतं म्हणलं? वा वा. खराय. गवळं नाही म्हणलं.
गण तिथे गवळण म्हणायची कुणी?
गवळं नाही. गवळण म्हणायची ज्यांनी कार्यक्रम दिला आहे त्याने. करचे साहेब.
करचे साहेब कुठे आहेत? करचे साहेब आहेत का? म्हणता का गवळण? आता इथून सुरुवात केलं का म्हणते त्यांनी. जर त्यांना गवळण म्हणायची असती तर तुम्हाला पैसे दिले असते का?
बर, ते बी खरं आहे म्हणा.
अहो सत्तर ऐंशी हजार रुपये घेतले आणि तुम्ही काय कमी पैसे घेतले का?
घेतलेत की.
आणि मग त्यांनी गवळण म्हणण्यासाठी पैसे दिले का तुम्हाला?
अहो त्यांनी फक्त गवळण म्हणायची, बाकीचा कार्यक्रम आपण केला असता.
गवळण जर त्यांनी म्हणली तर कार्यक्रमामध्ये काय उरलं?
ते बी खरं आहे.
सर्व कार्यक्रमाचं नाक म्हणजे गवळण, सर्व कार्यक्रमाचा भाग देखना म्हणजे गवळण.
खरंय खरंय.
यांनी वाट पाहायला लावली बघा ह्यांना म्हणजे गवळण.
आ
पुरी कशा नाचत्याता, ढोलकी कशी वाजती, गवळण बाई म्हणती कशी.
खरंय. आहा
यांनी आतापर्यंत तिचीच तर वाट बघितली आहे, मग गवळण कशी झाली पाहिजे?
असं आहे काय? ठासून घोळूनच झाली पाहिजे म्हणलं,
कारण नखरा केल्याशिवाय मग विखरा कसा झाला पाहिजे,
विक्रा होत नाही म्हणलं. ठासून घोळूनच झाला पाहिजे,
नखरा कसा केला पाहिजे?
ठुमकत मुरडत केला पाहिजे.
वडा ढोलकीवाले. अग बाई ग, वा श्यामा, वा मास्तर. महिला.
मंडळ, राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशीन होती बर का. तिला सुद्धा कामधंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं. पण नेहमीप्रमाणे कान्हा वाटेवरती उभा आहे, राधेची मस्करी करत आहे. राधेला हा कान्हा मथुरेला जाऊ देत नाहीये, कारण बासरी जर वाजली तर राधा मथुरेला जात नाहीये. म्हणून ही राधा म्हणते, नको छाळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, ए धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी. कान्हा रे जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी हारी, तुझी थट्टा तुझी मस्करी हारी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. एक कान्हा ऐक ना, बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई
क्या बात है,
बांगडी बांगडी.
वाडा ढोलकीवाला. गोकुळ तारे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळबावारी. गोकुळ तारे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळबावारी. हित कान्हा तुझी रांगडी रांगडी, हित कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
महिला मंडळ काय म्हणते राधा? बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
क्या बात है. वारा ढोल्या. आहा वर, क्या बात है लेकराव. घागर घेऊन पाण्याचे जाता येताने जाता मला अडविता, घागर घेऊन पाण्याचे जाता येताने जाता मला अडवी, प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा प्रीत कान्हा प्रीत कान्हा तुझी रे नाही भरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही भरी. इकडे एकीला का एकी किती. अरे हो, नाचता नाचता बंद केलं. तू कसा वरडला? कसा एकदा वरड बरं मला सांग, असं कधी वरडतात माहितीये का? ज्या वेळेला मुंगळा चावतो तेव्हा. मग तुला चावला होता का मुंगळा? नाही ना. मग आता वरडलाय म्हणल्यानंतर तू झाला कृष्ण आणि ह्या झाल्या गवळणी. मग आता डान्स तर झाला पाहिजे का नाही? मग का म्हणून वरडला तू? खुश झालता ना तू? खुश. बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
होऊ दे. राधेचं आणि कृष्णाचं किती जरी भांडण झालं पण ती दोघं काही वेगळे होत नाहीत बरं का मंडळी. भांडण किती जरी झालं राधा आणि कृष्ण वेगळे होत नाहीत. म्हणून संत एकनाथ महाराज म्हणतात, एक जनार्दन विनवित राधा शरण मी आले तुला गोविंदा. आहा, एक जनार्दन विनवित राधा शरण मी आले तुला गोविंद. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. माझ्या कार्यक्रमामध्ये महिलांना प्राधान्य जास्त आहे बरं का मंडळी. थोडासा राग येऊ द्या, महिलांना प्राधान्य जास्त आहे. तुम्ही दोघींनी डान्स केला पाहिजे असं ताईंचं मत आहे बरं का, है की नाही? म्हणून बारीक झालं पाहिजे घुंगरू, बारीक बारीक झालं पाहिजे ना. हा, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाया बाया तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. रीत कान्हा रीत कान्हा प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. फास्ट झालं पाहिजे, फास्ट, जोरात जोरात झालं पाहिजे, जोरात. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली हिची बांगडी बांगडी बांगडी.